शेतकरी बंधूंनो, मी Aman Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, राज्यात सध्या पीक विमा वाटपाचे सत्र सुरू आहे. अशातच राज्य सरकारनं राज्यातील 64 लाख शेतकरी बांधवांना 2500 कोटींपेक्षा जास्त पीक विमा नुकसान भरपाई मिळणार असल्याची माहिती याआधीच दिलेली आहे. त्यानंतर काही दिवसापूर्वीच खरीप हंगाम 2023चा पीक विमा आणि रब्बी हंगाम सन 2023-24 तसेच 22-23चा पीक विमा सुद्धा राज्यातील बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा झालेला आहे. अशातच प्रतीक्षा लागलेली होती खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याची. तर काही जिल्ह्यात खरीप हंगाम 2024चा पीक विमा हा शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा सुद्धा करण्यात आलेला आहे. तर काही जिल्ह्यात आता खरीप हंगाम 2024चा पीक विमा जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्यासंबंधीचे जे काही स्टेटस आहे ते PMFBY पोर्टलवर अपडेट करण्यात आलेले आहे. क्लेम कॅल्क्युलेशन्स पूर्ण झालेले आहे. अशातच आता यापूर्वी आपण जिल्हानिहाय pik vima update घेतलेले होते, त्यामध्ये सांगितलेले होते की कोणत्या जिल्ह्याला कोणत्या ट्रिगर अंतर्गत नेमका किती पीक विमा मंजूर झालेला आहे. तर आता तुम्हाला नेमका किती पीक विमा मंजूर झालेला आहे तुम्हाला जर माहित नसेल आणि खरीप हंगाम 2024चा पीक विमा जर अजूनपर्यंत तुमच्या खात्यात जमा झालेला नसेल तर तुम्ही PMFBY या पोर्टलवर जाऊन तुमचं पीक विमा किती मंजूर झालेला आहे त्या संदर्भातील स्टेटस तुम्ही चेक करू शकता. तर हे स्टेटस कसं चेक करावं याची तर संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, अत्यंत महत्त्वाचा आणि उपयुक्त असा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारच्या उपयुक्त माहितीकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम pmfby.government.in या पीक विम्याच्या पोर्टलवर येऊन जायचं आहे. साइन इन या पर्यायावर क्लिक करून लॉग इन करायचं आहे. तर तुम्हाला विचारण्यात येईल तुम्ही शेतकरी आहात का, त्या ठिकाणी क्लिक here या पर्यायावर क्लिक करून आपल्याला लॉग इन करायचं आहे. त्यानंतर पीक विमा भरताना तुम्ही जो मोबाईल क्रमांक दिलेला होता तो मोबाईल क्रमांक वापरून लॉग इन फॉर फार्मर या पर्यायावर क्लिक करावं लागेल. आता इथं एक गोष्ट लक्षात असू द्या, जर तुम्ही एका मोबाईल क्रमांकावरून एकापेक्षा जास्त पीक विमा अर्ज भरले असतील तर मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला आधार क्रमांक सुद्धा टाकावा लागेल, ज्या शेतकऱ्याचा पीक विमा मंजूर झालेला आहे की नाही ते पाहायचं असेल ते. आणि जर समजा तुम्ही एक नंबरवर एकच पीक विमा अर्ज भरला असेल तर मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर आपोआप त्याची डिटेल्स या ठिकाणी ओपन होईल. तर एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आपण मोबाईल क्रमांक टाकून घेऊयात आणि कॅप्चा कोड या ठिकाणी टाकून घेऊयात. त्यानंतर रिक्वेस्ट फॉर OTP या पर्यायावर क्लिक केल्यानंतर त्या मोबाईल क्रमांकावर एक OTP पाठवण्यात येईल, तो OTP या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. तर लक्षात असू द्या, पीक विमा अर्ज भरताना जर तुम्ही जो मोबाईल नंबर दिला असेल त्यावरच हा OTP येणार आहे. OTP टाकल्यानंतर सबमिट केल्यावर तुम्ही आता लॉग इन होऊन जाल या ठिकाणी.
लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला आता तुमच्या पीक विमा अर्जाची जी काही डिटेल्स आहे ती पाहता येणार आहे. त्यासाठी ॲप्लिकेशन या पर्यायावर क्लिक करावं लागेल. ॲप्लिकेशन या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपली पीक विमा अर्जाची माहिती दिसेल, सोबतच पॉलिसी डिटेल्स दिसतील. तर या ठिकाणी इयर यामधून तुम्हाला ज्या वर्षाचा पीक विमा मंजूर झाला आहे की नाही ते चेक करायचं आहे, ते वर्ष निवडून घ्यायचं आहे. आपण 2024 निवडूयात आणि सीझनमध्ये खरीप हंगाम निवडूयात. या ठिकाणी टोटल क्लेम पेड या ठिकाणी म्हणजे अजूनपर्यंत विमा मिळालेला नाही त्यामुळे 0 दाखवत आहे. जर विमा मिळाला असेल तर या ठिकाणी त्याची डिटेल्स दाखवण्यात येईल. त्यानंतर पॉलिसी या ठिकाणी ओपन झाल्यानंतर आता खाली त्या पॉलिसीची सर्व डिटेल्स दिसेल आणि सर्वात शेवटी तुम्हाला या ठिकाणी क्लेम डिटेल्स हा पर्याय दिसेल, त्यावर व्ह्यू या बटनावर क्लिक करावं. व्ह्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आता आपली क्लेम डिटेल्स दिसतील. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता क्लेम टाईपमध्ये लोकलाइज्ड दाखवत आहे, अर्थात आमच्या वाशिम जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत पीक विमा मंजूर झालेला आहे, त्यामुळे लोकलाइज्ड हा पर्याय दिसत आहे. क्लेम अमाऊंट 5341 रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत, अजून जमा झालेलं नाही. 6 मे 2025 रोजी हे अपडेट करण्यात आलेलं आहे. क्लेम स्टेटस या ठिकाणी आता सध्या तरी दाखवत नाही आहे. जेव्हा पीक विमा हा खात्यात जमा होईल तेव्हाच क्लेम स्टेटस या ठिकाणी पेमेंट सक्सेस असा पर्याय दिसेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीनं तुम्ही PMFBY पोर्टलवर जाऊन तुमचं पीक विमा स्टेटस चेक करू शकता. काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा.